स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर हर घर तिरंगा अभियान सर्वत्र राबवण्यात येत आहे. यानिमित्त सांस्कृतिक केंद्र नागपूरच्या वतीनं रांगोळी कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं. मुंबईचे रांगोळी विशेषज्ञ समीर पेंडुरकर यांच्याकडून उपस्थितांना प्रशिक्षण देण्यात आलं. काढण्यात आलेल्या रांगोळ्यांचं प्रदर्शन नागरिकांसाठी खुलं करण्यात आलं आहे. यासोबतच इतरही अनेक उपक्रमांचं आयोजन करण्यात आल्याचं दक्षिण मध्य सांस्कृतिक केंद्र नागपूरच्या संचालिका आस्था कार्लेकर यांनी सांगितलं.
हर घर तिरंगा अभियान जसं भारत सरकारने आता 2 ऑगस्टपासून 15 ऑगस्टपर्यंत हर घर तिरंगा हा अभियान चालवला आहे की आपल्या तिरंगाचा मनात आपण अभिमान बाळगावा आणि त्याच्यात जास्तीत जास्त लोकांनी सहभाग घ्यावा. लहान मुलापासून वयोवृद्धांपर्यंत हर घर तिरंगा ह्या अभियानांतर्गत त्यांना जोडता यावं ह्यासाठी विभिन्न कार्यशाळा, प्रदर्शन असं आयोजित करण्यात आलं आहे. तर रांगोळी ही प्रत्येकाची जिव्हाळ्याचा विषय असतो, प्रत्येकालाच आवडतं आणि रांगोळी ही विविध पैलूंनी आहेत त्याची, तर ते कळावे, त्याचा उलगडा व्हावा, त्यासाठी हर घर तिरंगा अंतर्गत रांगोळी शिबिर.